नमस्कार, आपण पाहत आहोत रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. दहावा मैल येथे दररोज वाहतूक कोंडी, वाहनधारक त्रस्त, उपाययोजनांची मागणी तीव्र. nashik ते ओझर मार्गावरील दहावा मैल येथे गेल्या काही महिन्यांपासून सतत वाहतूक कोंडी होत आहे. धुळे, सटाणा, नंदुरबार आणि मालेगावकडून येणाऱ्या वाहनधारकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. दररोज सायंकाळच्या सुमारास तासनतास लांबच लांब वाहनांच्या रांगा लागतात. अवजड वाहनांमुळे समस्या वाढली असून प्रशासनाकडून ठोस उपाययोजना न झाल्याने वाहनधारकात नाराजी आहे. नागरिकांनी लवकर उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. पाहूया पुढील बातमी. निफाडमध्ये एटीएम फोडण्याचा प्रयत्न उधळला, पोलिसांचा तत्पर पाठलाग आणि अटकेची कारवाई. निफाड उगाव रोडवरील महाराष्ट्र बँकेच्या एटीएममध्ये चोरट्यांनी घुसून मशीन फोडण्याचा प्रयत्न केला. सायरनचा आवाज ऐकून निफाड पोलीस त्वरित घटनास्थळी पोहोचले. नकली पिस्तूल दाखवून पळण्याचा प्रयत्न करणाऱ्या चोरट्यांचा पाठलाग करून पोलिसांनी अटक केली. आरोपी सचिन ढेपले यांनी कोटक महिंद्रा बँकेच्या एटीएम फोडण्याची कबुली दिली असून पोलिसांनी गुन्हा उघडकीस आणला आहे. पाहूया पुढील बातमी. एस एस सी परीक्षेत श्रद्धा चौधरीचा सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के गुणांसह झळाळत यश, डॉक्टर होण्याचे स्वप्न उराशी. nashik च्या सेंट लॉरेन्स हायस्कूलची विद्यार्थिनी श्रद्धा चौधरी हिने फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मधील एस एस सी परीक्षेत सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळवत उज्ज्वल यश संपादन केले. वडील राकेश यांच्या किराणा दुकानात मदत करत आणि मोबाईलपासून दूर राहून तिने अभ्यासात पूर्ण लक्ष दिले. तिच्या या यशाबद्दल सिद्धिविनायक व्यापारी मित्रमंडळातर्फे सत्कार करण्यात आला. श्रद्धाचे स्वप्न आहे डॉक्टर बनून गरिबांची मोफत सेवा करण्याचे. पाहूया पुढील बातमी. नृत्यकला भूषण बाल पुरस्कार दोन हजार पंचवीस ईश्वरी खताळ यांना. ओडिसी नृत्यात लहान वयात मोठा सन्मान. संगमनेर तालुक्यातील धांदरफळ येथील ईश्वरी खताळ हिला नृत्यकलाभूषण बाल पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले आहे. ओडिसी शास्त्रीय नृत्यात लहान वयातच चमकदार कामगिरी केल्यामुळे तिला कल्चर फाउंडेशन ऑफ इंडिया तर्फे हा मानाचा पुरस्कार मिळाला. यशामागे तिची गुरु सौ सोनाली महापात्रा यांचे मार्गदर्शन, आईवडिलांचा पाठिंबा आणि कुटुंबातील सांस्कृतिक वातावरणाचा मोठा वाटा आहे. पाहूया पुढील बातमी. सोळा मेला बंजारा प्रेक्षकांच्या भेटीला. मैत्री, आत्मशोध आणि निसर्गरम्य प्रवासाची भावस्पर्श कहाणी. सिक्कीमच्या सौंदर्याने नटलेला आणि मैत्रीच्या धाग्यांनी गुंफलेला बंजारा चित्रपट सोळा मे रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. समीरच्या आजोबांच्या अंतिम इच्छेनंतर सुरू झालेल्या तीन मित्रांचा आत्मशोधाचा प्रवास अनपेक्षित थरार अनुभवतो. शरद पोंक्षे, भरत जाधव आणि सुनील बर्वे यांच्या प्रमुख भूमिका आणि शान आणि सोनू निगम यांची गाणी चित्रपटाला वेगळीच उंची देतात. बंजारा हा केवळ प्रवास नव्हे, तर भावनांचा अविस्मरणीय अनुभव आहे.
पाहूया पुढील बातमी. पंचवटी कारंजा येथे भीषण आग, चिवडावाड्याला आग, अग्निशामक दलाचे शर्थीचे प्रयत्न. nashik च्या पंचवटी कारंजा भागातील कोंडाजी चिवडावाड्याला भीषण आग लागली असून ही आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशामक दलाचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. दुपारी सव्वा वाजण्याच्या सुमारास वाड्याच्या वरच्या मजल्यावर अचानक आग लागली. ठिणग्या हातगाडीवर पडल्याने मोठा गोंधळ उडाला. भाजपाचे ब्लॉक अध्यक्ष राहुल कुलकर्णी यांनी यावेळची माहिती दिल्यामुळे तीन अग्निशामक बंब घटनास्थळी दाखल झाले असून आग आटोक्यात आणण्याचे काम सुरू आहे. पाहूया पुढील बातमी. nashik मध्ये शिवसेनेचा भगवा पुन्हा डौलाने फडकणार, सचिन राम रेपाळे यांचा निर्धार. नवनियुक्त शिवसेना राज्य सचिव राम रेपाळे nashik दौऱ्यावर दाखल होताच मायको सर्कल येथील शिवसेना कार्यालयात त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. हजारो शिवसैनिकांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमात रेपाळे यांनी ठामपणे सांगितले, nashik हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता आणि राहणारच. आगामी निवडणुकीमध्ये शिवसेनेचा भगवा पुन्हा डौलाने फडकविण्यासाठी सर्वांना एकत्र येऊन काम करावे लागेल, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. पाहूया पुढील बातमी. पावसाळ्यापूर्वी गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवारांसाठी कंबर कसली, सीईओ आशिमा मित्तल यांचा पुढाकार. पावसाळ्यापूर्वी जिल्ह्यातील धरणे आणि तलावांमधील गाळ काढून सिंचन क्षमता वाढवावी, अशा स्पष्ट सूचना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल यांनी दिल्या आहेत. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेचा आढावा घेताना त्यांनी गाळ काढण्याचे महत्त्व अधोरेखित केले. पाण्याचा अपव्यय टाळून जलसाठ्याचे पुनर्जीवन करण्यावर भर दिला गेला. यावेळी जनजागृतीसाठी चित्ररथांना हिरवा झेंडा दाखवण्यात आला. पाहूया पुढील बातमी. सरस्वती नदीचे गटारीकरण, काँग्रेस नेते राजेंद्र बागुल यांचा प्रशासनावर घणाघात. nashik मध्ये जोरदार पावसानंतर काँग्रेस नेते राजेंद्र बागुल यांनी सरस्वती नदी परिसराची पाहणी करत महापालिका आणि स्मार्ट सिटी योजनेवर जोरदार टीका केली. त्यांनी स्पष्टपणे म्हटले की आज सरस्वती नदी मलमूत्र वाहून नेणाऱ्या गटारीत रूपांतरित झाली आहे. हेच दूषित पाणी थेट गोदावरीत मिसळत असल्याने पर्यावरणासोबतच जनतेच्या आरोग्यावरही गंभीर परिणाम होत आहे. बागुल यांनी प्रशासनावर निष्काळजीपणा, भ्रष्टाचार आणि अत्यंत निकृष्ट दर्जाच्या कामाचा आरोप करत सिंहस्थपूर्वी ही अवस्था धोकादायक असल्याचे स्पष्ट केले. दोषांवर कारवाई न झाल्यास काँग्रेस शांत बसणार नाही, असा इशाराही त्यांनी दिला. पाहूया पुढील बातमी. खांडबारा भादवड मार्गावर दोन दुचाकीचा भीषण अपघात, दोन्ही दुचाकीस्वार गंभीर जखमी. खांडबारा भादवड मार्गावर भीषण अपघात झाला. भादवड गावाच्या हद्दीत एका निष्काळजी रिक्षा चालकाने अचानक वळण घेतल्यामुळे दोन दुचाकींची समोरासमोर धडक झाली. या अपघातात दोन्ही दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले आहेत. मोटर वाहन उपनिरीक्षक गिरीश पाटील आणि स्थानिक नागरिकांनी तत्काळ मदतीसाठी धाव घेतली आणि जखमींना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल केले. दुचाकीस्वारांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले जात आहे. या दुर्घटनेनंतर स्थानिक प्रशासनाने अपघाताच्या कारणांचा शोध घेतला आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्रात. तोपर्यंत आपण पाहत राहा रिपब्लिकन वार्ता news Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.